भव्य मातंग वधूवर परिचय मेळावा. मातंग कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीने रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे मातंग वधूवर परिचय मेळावा आयोजित केला आहे. सदर मेळाव्यात वधूवरांची नोंदणी, परिचय व मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच मातंगमधून ख्रिश्चनमध्ये धर्म स्वीकारलेल्यांचीही नोंदणी केली जाणार आहे. तरी मातंग वधूवरांनी व पालकांनी मेळाव्यास विहित वेळेपूर्वी उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो सदतीस अकरा नऊशे चव्वेचाळीस, चौऱ्याण्णव झिरो सदतीस अकरा नऊशे चव्वेचाळीस, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणतीस सत्याऐंशी त्रेचाळीस, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणतीस सत्याऐंशी त्रेचाळीस. इचलकरंजी येथील चि. सौ. का. मोनिका व चिरंजीव आशुतोष यांचा विवाह संपन्न. इचलकरंजी येथील दैनिक परतगंगा व ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव यांची द्वितीय कन्या मोनिका आणि मिणचे येथील हरीश शामराव दुधाने पाटील यांचे द्वितीय चिरंजीव आशुतोष यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. या शुभविवाह प्रसंगी खासदार माननीय धैर्यशील माने यांनी या त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे शुभविवाह प्रसंगी सर्व राजकीय, सामाजिक आणि कलाकार तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांच्यासह प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संपादक, पत्रकार, कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा सौ प्राध्यापक डॉक्टर श्वेता चौगले, गुणवंत कामगार नेते सुरेश केसरकर, कलाकार अशोक सूर्यवंशी, लालचंद पारीख, जादूगार साखार, संपादक व पत्रकार मंडळी हुमायूं नदाफ, शिवाजी एडवान, संदीप पाटील, माजी सैनिक शिवाजी चव्हाण, प्रभुअप्पा कोठे, हरी जाधव, सरिता कुरणे, संतोष शिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे प्रेम, आशीर्वाद आणि उपस्थितीमुळे हा विवाह सोहळा स्मरणीय ठरला. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.